आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Shri क्षेत्र नाणीज धाम रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीज धाम चे सर्व भाविक भक्तांची दिंडीचं आगमन संगमनेर येथे झालंय. आणि सकाळी संगमनेर शहरामध्ये असताना नीलम, माझी पत्नी नीलम स्वतः तिथं आली होती. सकाळी मी प्रवासातून उशीर आल्यामुळं मी तसं आमच्या बाप्पा आणि सगळ्यांची इच्छा होती दुपारी वृक्षारोपणाच्या साठी इथं आलं पाहिजे. एक झाड आईच्या नावे, म्हणजे एक आपण जसं म्हणतो एक पेड माँ के नाम, जे आपल्या केंद्र सरकारच्या मोदी साहेबांच्या संकल्पनेतून ही कुठं आलंय. आणि आज आपल्या पीठाच्या माध्यमातून सुद्धा सर्वच भाविक भक्तांनी एक नवीन संकल्पना पुढे घेऊन वसुंधरा पायी दिंडी पर्यावरणपूरक पर्यावरणाच्या महत्त्व सांगण्याच्या दृष्टीने जी सुरू केली आहे त्याचं सुद्धा मी निश्चित सगळ्यांचं अभिनंदन करेल. कारण अतिशय शिस्तबद्धपणा, अतिशय नियोजनबद्धपणा आल्यानंतरच जाणवलं की अशा पद्धतीने आणि हे जे भाविक भक्तांच्या चेहऱ्यावरचं समाधान आहे हे समाधान निश्चितच त्यांना धार्मिक आध्यात्मिक बाबतीतली ताकद या माध्यमातून मिळत असती. त्यामुळं रामानंदाचार्य महाराज जे आहेत त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्या आमच्या सर्वांवरती आहेच. ज्या पद्धतीने आपला सर्व संप्रदाय निवडणुकीच्या हिंदूंच्या हितासाठी धर्मासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले आणि त्याचाच एक कुठंतरी फळनिश्चिती म्हणून माझ्यासारखा एक कार्यकर्ता सुद्धा या संगमनेर मतदारसंघाचा आमदार झाला. त्यामुळं त्यांच्या आशीर्वाद असेल, तुमच्या सगळ्यांचा सहयोग असेल, प्रेम असेल, हे निश्चितच आपल्याला त्यामध्ये राहिलेलं आहे. खरंच एक आनंद समाधान आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्वजण या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेत. लहानांपासून महिलांची संख्या सुद्धा मोठ्या संख्येने आणि आजपर्यंत आपल्या अध्यात्माची जी ताकद आहे ही खरंच नारी शक्ती. कालच आपली नवरात्र संपली, दसऱ्याचा कार्यक्रम होता. नारी शक्तीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या देशाची म्हणा धर्माची म्हणा वाटचाल सुरू आहे. त्यामुळं मी निश्चितच म्हणत जे पर्यावरणाच्या दृष्टीने तुम्ही आज झाडाचं हे केलंय तसंच डीजेचा वापर बंद, पर्यावरणाच्या दृष्टीने जे पर्यावरणाच्या साठी पोषक आहे आणि जनजागृती पर्यावरणाची आपल्या माध्यमातून सुरू आहे. महाराजांच्या आदेशानुसार आपल्याला खूप खूप शुभेच्छा देईन. नेहमी असंच आम्हाला सुद्धा आपलं सेवा करण्याची संधी मिळावी ही अपेक्षा व्यक्त करत.